प्रमुख स्वामी महाराज आनंद जीवनदा स्वामी हिंदू वर्षाचा स्वागत करत असतो आणि त्याच्यासाठी एक भव्य अशी शोभा यात्रा आपण काढत असतो तारीख सकाळी आठ वाजता इकविरा माता मंदिर येथून ही यात्रा चालू होईल आणि श्रीराम मंदिर फुलबाला चौक येथे आरतीने यात्रेची समाप्ती होईल तरी माझी सर्व पत्रकारांना विनंती का आपल्या माध्यमातून आपल्या प्रिय दैनिकातून ही बातमी जनतेपर्यंत अपन आपण पोचवावी आणि तमाम धुळे शहरातील हिंदू नागरिकांना विनंती करतो का त्यांनी मोठ्या संख्येने हिंदू वर्षाच्या स्वागत यात्रेत सहभागी व्हावं येणाऱ्या ये पिढीलाही आपली परंपरा आपण जी गुरु उभारतो ती का उभारली जाते या सर्व गोष्टी त्यांनाही समजल्या पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुरु उभारावी अशी आपल्या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला अपील करतो का हिंदू वर्षाचं स्वागत आपल्याला जल्लोषात करायचंय ज्याप्रमाणे एकतीस डिसेंबर हे विदेशात किंवा आपल्या भारतात पण मोठ्या प्रमाणावर आपण साजरा करतो त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर हिंदू वर्ष आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोषात करायचं आहे त्याच्यासाठी तमाम हिंदू बांधवांनी एकत्र यावं अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो